काय बाई गाणेवाल्या सांगितल्या बाई, पण आलेच नाहीत बाई ते. वक्तावर त्यानं नाही म्हणलं. सांगा बाई असं असते काय? हा आता राजकुमार त्याला फोन लावून राहिला, आता सांगा कधी येतात त्या, आपण कुठलं वाट पहा. अहो बाई काही नाही वाट पाहा लागत, राहू दे. राजकुमारले म्हणा काही नाही सांगा लागत. एकशे वडकर एक गाण्यावाले आहेत ती <laughs> येते तसं म्हणू म्हणा आम्ही. आता उगाच किती व- वाट पाहत यायची आणि सारे पाहुणे जेवण खावणं खोळंबले. हा म्हणसान म्हणू का माय गाणं येते बरं पण माय. हा पण त्या गाण्यावाल्या म्हणतील तसं नाही येईन माय बाई, पण कामापुरतं तरी येतेच बाई. व मग रश्मीच्या मावशीला येते ना. हो शांताबाई ये ना पुढे, माय रश्मीची मावशी तर हुशारच आहे. नाही नाही मोहिनीची आई म्हणा तुम्ही म्हणा. <laughs> माय कोणही म्हणा, पण अं, मी काय म्हणतो, अं, रश्मीचं डोहाळे जेवणाचं गाणं ना, तर रश्मीच्या जन्म नावावरूनच म्हणा. रश्मीचं जन्म नाव राधिका आहे. <laughs> राधिकाच नाव घ्या डोहाळे जेवणात. माले लय आवडते तिचं राधिका नाव, पण तिच्या बाबाले माय रश्मी पाहिजे होतं, रश्मी नाव तिच्या बाबानं ठेवलं, म्या राधिकाच ठेवलं. मी म्हणते पा डोहाळे जेवणाचं गाणं ना हं, राधिका नावानंच म्हणा. हो का? अरे रश्मीचं नाव राधिका आहे का? अरे छान आहे. हो आई मला बरेचदा राधिका राधिका राधा म्हणूनच आवाज दे. <laughs> माय बाबाले रश्मी हे नाव आवडे, पण ते शाळेत रश्मी टाकलं मग ते रश्मीच नाव पुढे आलं. <laughs> हो माय बाई, माई राधा आहेच तशी साजरी. <laughs> म्हणा मोहिनीची आई म्हणा तुम्ही गाणं. अं, शांता मोहिनीच्या आईले म्हणू दे, साजरं म्हणतात त्या. अं, काल मस्त म्हणून दाखवलं ते ना मले. अं, म्हणा तुम्ही. राजकुमारले म्हणले, म्हणलं जाऊ दे ना रे, पण त्याला माय बाई ते ऑर्केस्ट्रावाले सांगायचे होते, ते नाही आले वक्तावर. जाऊ द्या तुमच्या हा- तोंडून म्हणायचं अशीन गाणं, फक्त राधिका नावानं म्हणा. <laughs> बरं बरं मग येते तसं म्हणतो मग माय बाई, मा काही एवढा काही सूर नाहीये साजरा.
सासू पुसे, सुनबाई तुझे डोहाळ कैसे. पहिले मासी सासू पुसे, सुनबाई तुझे डोहाळ कैसे. माझे डोहाळे सांगते सासूबाई, माझे डोहाळे या राधिकेला, लागले डोहाळे या आनंद झाला तिला, आनंद झाला सर्वांना, आनंद झाला सर्वांना.
माय बाई इन बाई खरं लयच हुशार आहे ना बाई. बरोबर राधिका नावाहून म्हणलं काय बाई आली बोल बाय बाई. <laughs> म्हणा म्हणा साजरं म्हणलं. आम्हाला माहीत झालं माय आमची रश्मा राधिका आहे म्हणून. आम्ही तर रश्मी रश्मीच म्हणू माय. राधा साजरं नाव आहे.
दुसरे मासे जाऊसे राधिका तुझे डोहाळे कैसे. दुसरे मासे जाऊसे राधिका तुझे डोहाळे कैसे. माझे डोहाळे सांगते ताई, माझे डोहाळे सांगते ताई. लाडू करंजा आणि पपई, लाडू करंजा आणि पपई. लागले डोहाळे या राधिकेला, लागले डोहाळे या राधिकेला. आनंद झाला तिला, आनंद झाला सर्वांना, आनंद झाला सर्वांना.
<laughs> नाही नाही आमच्या राधिकाले काही काही ग- खोबऱ्याचे न काजूचे न बदामाचे नाहीत लागत डोहाळे, पाणीपुरीचे लागतात तिले. <laughs> काय मोहिनी ताई आजही आठवण करून देता का मला?
मासे ननद तुसे वहिनी तुमचे डोहाळे कैसे. तिसरे मासे ननद तुसे वहिनी तुमचे डोहाळे कैसे. माझे डोहाळे सांगते ननंदबाई, माझे डोहाळे सांगते ननंदबाई. केळी डाळिंब आणि कंद, केळी डाळिंब आणि कंद. लागले डोहाळे या राधिकेला, लागले डोहाळे या राधिकेला. आनंद झाला तिला, आनंद झाला सर्वांना, आनंद झाला सर्वांना.
हे मात्र खरंच चूक आहे का हो मोहिनी वहिनी? रश्मी वहिनीले कधीच आ, असं कंदन हे न ते आवडलं का? आमच्या रश्मीले साड्याचे डोहाळे लागतात. सेल लागलं की उचकाच लागतात तिले सेल मधले साड्या जमा करून आणायच्या. हा आणि घालायचं नाही, अलमारी भरून ठेवायची साड्यानं, घालायचे शेवटी ड्रेसच. हे डोहाळे लागतात रश्मीले. बरोबर आहे <laughs> मंदाताईचं, बरोबर आहे. रश्मीले कंदमुळाचे नाही डोहाळे लागत, सेलच्या साड्याचे लागतात.
काऊन वा काऊन चिडवता माया सुनेले? चिडवू नका, आज तिचा दिवस आहे. आज जरी तिनं म्हणलं पाणीपुरी पाहिजे का, मा पोरग पळत जाते न धावत येते. अन साडी साडी तर बाई रश्मीनं नाव काढलं, शेल लागायच्या पहिले रश्मी आमच्या दुकानात असते. रश्मी नेते का नाही रवी तुले? दरवर्षी शेलच्या साड्या घेऊन देते आणि दरवर्षी आमची रश्मी अलमाराच्या अलमाऱ्या भरून ठेवते. चिडू नका व तिले कोणी. मम्मी तुम्हीच तर चिडून राहिल्या. <laughs> काय बाई महारश्मीच्या सुखाले नजर ना लागू बाई कोणाची. लयच सुखात आहे बाई मी पोरगी. म्हण आई, म्हण गाणं म्हण पुढचं.
मासी दीर पोसे वहिनी तुमचे डोहाळे कैसे. चौथ्या मासी दीर पोसे वहिनी तुमचे डोहाळे कैसे. माझे डोहाळे सांगते वीरा, माझे डोहाळे सांगते वीरा, माणिक मोती आणि हिरा, माणिक मोती आणि हिरा, लागले डोहाळे या राधिकेला, लागले डोहाळे या राधिकेला, आनंद झाला तिला, आनंद झाला सर्वांना, आनंद झाला सर्वांना. मासी जाऊ पुसे ताई तुझे डोहाळे कैसे. पाचव्या मासी भाऊ पुसे ताई तुझे डोहाळे कैसे. माझे डोहाळे सांगते दादा, माझे डोहाळे सांगते दादा, श्रीखंड बुंदी आणि मेवा, श्रीखंड बुंदी आणि मेवा, लागले डोहाळे या राधिकेला, लागले डोहाळे या राधिकेला, आनंद झाला तिला, आनंद झाला सर्वांना, आनंद झाला सर्वांना.
हे घे बाई, काजू मेवा बुंदी आणि श्रीखंड.
<laughs> काय दादा ते गाण्यात निघालं तर तू आणलंय. अरे काय कमाल आहे तुझी बा दादा. बाई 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 बाई, हे प्रेम माय बाई, दृष्ट ना लागो, खरंच ना लागो माय बाई. सांग बाई असा भाऊ हा झुरली रे बाबू राजकुमार, मा पोरासारखा तू, पण मी झुरली तुले. इथला साजरा भाऊ. हा माय बाई, बहीणचा एक शब्द नाही खाली जाऊ देत. गाण्यात निघाला माय काजू हा मेवा बुंदी श्रीखंड अन भाऊ घेऊन हजर. बाई लाख मोलाचा हाय हो माय भाऊ रश्मीतवाला, खरंच लाख मोलाचा भाऊ आहे. <laughs> ओके मेरे वाले भाऊ, इकडे इकडे, ते सोडा, पहिले हा फोटो घ्या. <laughs> हा फोटो तो बाई, हा फोटो पाहिजेच अल्बम मध्ये. बाई बाई राजकुमार खरंच रश्मी भाग्यवान आहेस व बाई, भाग्यवान आहेस, असा भाऊ भेटला तुले.
मग मामीजी मला बहीण इच्छा झाली मी तिला दिली नाही मग काय फायदा? घ्या हो कॅमेरावाले भाऊ <laughs> घ्या हा फोटो घ्या.
थांब ना थांब ना, वहिनीला आवाज दे ना वहिनीले.
ते ते तिकडे जायला आहे, ते पाहुणे संग बोलून राहिली. <laughs> पाहुणे संग बोलून राहिली रश्मी ते. अं, मग काढता येतात ना फोटो. घ्या कॅमेरावाले भाऊ, घ्या आमचा फोटो घ्या.
काय रे दादा, वहिनी असते इकडून तर अजून मस्त या फोटोला रंगत आली असती. बाई बाई खरंच रश्मी वहिनीचा भाऊ किती चांगला आहे हो. वहिनी वहिनी खरंच चांगला आहे. <laughs>
हे बाजून ठेवतो बा मी. रश्मी खाजूबाई थोड्या वेळा ना म्हणा म्हणा. हं, आई तुम्ही गाणं म्हणा म्हणा तुम्ही ते.
थांब रे दादा, तू थांब इथं, काय होते थांब इथं, तोपर्यंत वहिनी येतात. त्या वहिनी तिकडे, ओ वहिनी.
राहू दे राहू दे, ते पाहुणे संग बोलून राहिली ना रश्मी. एवढं अर्जंट आहे का? भेटू दे तिले, सगळं जणायला ते उभं राहावं लागते का? भेटू दे तिकडे पाहुणे सोबत. म्हणा म्हणा गाणं म्हणा, तुम्ही गाणं म्हणा.
साऱ्या मासी वहिनी पुसे नणंदबाई तुमसे डोहाळे कैसे. साऱ्या मासी वहिनी पुसे नणंदबाई तुमसे डोहाळे कैसे. माझे डोहाळे सांगते वहिनी, माझे डोहाळे सांगते वहिनी, बागेत जाऊन घालावी वेणी, बागेत जाऊन घालावी वेणी, लागले डोहाळे मासी वहिनी पुसे नणंदबाई तुमसे डोहाळे कैसे. सहाव्या मासी वहिनी पुसे नणंदबाई तुमसे डोहाळे कैसे. माझे डोहाळे सांगते वहिनी, माझे डोहाळे सांगते वहिनी, बागेत जाऊन घालावी वेणी, बागेत जाऊन घालावी वेणी, लागले डोहाळे या राधिकेला, लागले डोहाळे या राधिकेला, आनंद तिला आनंद झाला सर्वांना, आनंद झाला सर्वांना.
ही इच्छा नाही होत बाई पुरी, हाय ना रश्मी?
नाही रे दादा, मी कुठे बाकीत जाऊन वेणी घालू? मला केसच तर नाहीत. <laughs> मला तर मोठे मोठे केस असते तर वहिनीनं दिलीच असती वेणी घालून, पण मलाच तर केस नाहीत. <laughs> मग वहिनीला कशाची वेणी घालून मागू? <laughs> नाही तर ही इच्छा झालीच असती पूर्ण. राजकुमार जाय बरं तू माणसे भेट जर <laughs> कोणी विचारते हा भेटणं झालं माणसाला भेटणं.
आ हो, प- प- पकड बाई रश्मी हे, मी आलोच. ते पाहुणे येतात की नाही कोणी, तर कोणी अं, भेटायला लागते, बोला लागते कोणासंग. मी आलोच.
दादा लपवते माझ्यापासनं, पण दादाचं आणि वहिनीचं काहीतरी भांडण झालेलंच आहे, म्हणून तर वहिनी तशी दूरच राहे म्हणा. पण आता काहीतरी बिनसलंच मला वाटते. माझ्याच्यानंच अशी नाही ते हे. माझ्या कार्यक्रमाला तिनं नाही म्हटलं अशी नाही यायचं आणि दादानं जबरदस्तीनं आणलं असेल तिला. माझ्याच्याने झाले असतील त्यांच्यात भांडणं.
सातव्या मासी पती पुसे, राणी तुझे डोहाळे देसे. सातव्या मासी पती पुसे, राणी तुझे डोहाळे देसे. माझे डोहाळे सांगते स्वामी, माझे डोहाळे सांगते स्वामी, साई जुईची आणावेणी, साई जुईची आणावेणी, लागले डोहाळे या राधिकेला, लागले डोहाळे या राधिकेला, आनंद झाला तिला, आनंद झाला सर्वांना.
हे घे लाडकी एकुलती एक बायको, जाईजुईचा गजरा.
<laughs> माय बाई, लोकायले का दहा पंधरा असतात का? तू लाडकी एकुलती काय <laughs> घेऊ माय बाई, भावानं खायचा आणलं तर नवऱ्यानं लागे गजराही आणला माय बाई. अरे बापरे, thank you.
मामीजी, पण तुमची पोरगी आहे बॉयकटवाली, गजरा तर आणला मी, पण ते लावील कसा?
<laughs> हो ना बापा, आता काय कायच म्हणू मी. रश्मी तुला म्हणतो ना केस वाळू केस वाळू, सांग आता पाहुणे ना जवळ बुवानं आणला गजरा आणि काय लावतो त्या बायकटले? हा म्हणून तर बाप्पा ते म्हणते वहिनी त्या बागेत नेऊन येणी नाही घालू शकत, मला केस नाहीत. पण पाय पाहुणे पाहुणे आणला गजरा, आता लाव मग. अरे पण मला एक नाही समजून राहिलं, बरोबर गाण्यात निघते तसं तुम्ही हजर कसं काय करून राहिले? म्हणजे तुम्हाला का आधीच माहिती होतं का?
अरे मंदाताई, याले पूर्वतयारी म्हणतात. काय आई, बरोबर ना?
अहो माय बाई मंदाबाई, म्या राती रश्मीची आई तुम्हाला गाणं म्हणून दाखवलं की नाही, ता वागती हे दोघं जण तसेच तर होते बसेल रसकुमारीन लागे लाईने जबाई बाई ऐकलं त्याईन बरोबर लागे आज आणून ठेवलं. आणि म्या हे गाणं नसतं म्हणलं तर मग व. मग काय केलं असतं? माय बे तावागती नाही बरोबर आहे हो, तेच तर म्हणलं राजकुमार न लागे हे वक्तहाराची बुंदी लागे श्रीखंड हे कसं काय आणलं आणि जवळ बने लागे गजरा हजर गाण्यात निघाल्या निघाल्या. माय बाय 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 म्हणून वा बरोबर आहे, आणखीच आणून ठेवलं तर नाही आहे. पण रश्मीबाई खरंच भाग्यवान, माहेरात भाऊ आणि सासरी जोडीदार एवढा चांगला की शब्द असा पळू देत नाहीत, झेलतातच. तेवढी पद्मास नुसतं मिठात दुधात मीठ टाकते, नाही तर रश्मीले पाचही बोट तुपातच आहेत रश्मीचे, आणि पद्माच सगळी बिघड बागड करते. म्हटलं मग जावाई बा एवढी वेणी आणलीस तुम्ही गजरा तर लावूनच द्या आमच्या ननदबाईच्या केसात.
हा नाही नाही लावते ते. ए मोहिनी वहिनी लावा तुम्ही लावा. <laughs> मी नाही लावत. मोहिनी वहिनी ए, लावा लावा. म्हणता ताई लावा, तुम्ही लावा, कोणी लावा.
बाई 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 जावाई बा किती लाजले. ओ my बाई जावाई बा काय आशा शोभते तुले, जवाई माणूस आहे ना. हा काय म्हणतं समजायच्या पुढे गजरा लावा काय बाई काही आहे बाई आमची आशा ही सून ना आमची. म्हणलं इन बाई मोठी सून आहे आमची आशा. माय तुमची तिकून अं, मंदाबाईची ननद. हो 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 <laughs> सगळ्या जगाले माहित आहे ना बापा आशा हे मंदाची ननद आहे म्हणून कितीकच जणांना सांगा लागते.
आठव्या मासी बाप पोसे मुली तुझे डोहाळे कैसे. आठव्या मासी बाप पोसे मुली तुझे डोहाळे कैसे. माझे डोहाळे सांगते बाबा, माझे डोहाळे सांगते बाबा, गोमगडी करून ठेवा, गोमगडी करून ठेवा. लागले डोहाळे या राधिकेला, लागले डोहाळे या राधिकेला, आनंद झाला तिला, आनंद झाला सर्वांना, आनंद झाला सर्वांना.
तयार आहे पोरी, काळजी नको करू. गोफही तयार आहे, अंगठी तयार आहे. काय रश्मीची आई? नाही नाही बापा, आज राधिकाची आई नाही. <laughs> तुमची बात तुम्ही म्हणून घेतलीच आहे ना जन्मापासून. मा पोरीले मी रश्मी रश्मी, आज लागे आता तिचा पुनर्जन्माचाच घडी आहे. मग बापा <laughs> बाळपण म्हणजे बाईचं पुनर्जन्मच. <laughs> त्या बाबतीत तुम्ही राधिका नावानं बोलावलंच तिला आहे ना.
<laughs> काय बाबा बापरे अंगठी आणून ठेवली गोपी.
मासी आई पोसे मुली तुझे डोहाळे कैसे.
नवव्या मासी आई पोसे मुली तुझे डोहाळे कैसे, माझे डोहाळे सांगते आई, माझे डोहाळे सांगते आई, सर्व तयारी सावध राही, सर्व तयारी सावध राही, लागले डोहाळे या राधिकेला, लागले डोहाळे या राधिकेला, आनंद झाला तिला, आनंद झाला सर्वांना, आनंद झाला सर्वांना.
कार्यक्रम पण माझ्या रश्मीसारखाच गोड होऊन राहिला ना, तुम्हा सगळ्याला आवडून राहिला की नाही? तर मग व्हिडिओला लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब केलेलं असेल तरी ना एक हाईपचं ऑप्शन आलं आपल्या याच्यात आता, ते हाईप जरूर करा आणि कमेंट जरूर करून सांगा की कार्यक्रम कसा वाटून राहिला. हाईप जरूर करत जा, जसं लाईक करता की नाही तसं हाईप करत जा जा आणि लाईक जरूर करत जा आणि व्हिडिओ शेअर करा ना. फक्त पाहता आणि चालले जाता असं बरोबर नाही बरं. हा <laughs> शेअरही करा. चला भेटू उद्याच्या व्हिडिओत.
हा भेटू म्हणजे भेटूच, तुम्हा सगळ्याला या लागते बरं. माझ्या भावाने एवढा मोठा चांगला मला सांजीचा कार्यक्रम ठेवला, एवढं मोठं हॉटेल बुक केलं, सगळंच केलं त्यानं चांगलं. तर मग त्याच्या एवढ्या मेहनतीले दाद तर द्यायलाच पाहिजे ना. आणि तुम्ही सगळेजण हजर पाहिजेच, रोज हजर राहा आणि या माझ्या डोहाळे जेवणाला.